नमस्कार सर्व प्रेक्षकांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्ष साजरं करत असताना आपण खऱ्या अर्थानं एक सामाजिक संदेश आणि सामाजिक बांधिलकी जपणं फार महत्वाचं आहे. आज अत्यंत महत्वाचा विषय नवीन वर्षामध्ये आम्ही घेऊन आलोय. नवीन वर्ष साजरं करत असताना, नवीन वर्षाची सुरुवात करत असताना मला असं वाटतंय की आपण आपलं पर्यावरण वाचवलं पाहिजे आणि पर्यावरणाबद्दल काम केलं पाहिजे. आज ahilyanagar येथील बालाजी देडगाव या ठिकाणी मेजर शिवाजी पठाडे हे त्यांच्या देशभक्तीच्या सेवेतून जी काही थोडीफार रजा मिळते, या रजेतून त्यांनी आता 1000 झाडं नवीन वर्षाच्या निमित्तानं लावण्याचा मानस आखलाय. आणि सगळ्यात महत्वाचं पाठबळ त्यांना मिळाले ते म्हणजेच संपूर्ण देशाला आणि राज्याला माहित असणाऱ्या देवराई फाउंडेशनचं. देवराई फाउंडेशनच्या सर्व मंडळी आज थेट बालाजी देडगाव या ठिकाणी आले आहेत. सर्व महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना घेऊन आज नवीन वर्ष सुरू करत असताना आपण या ठिकाणी देवराई या ठिकाणी उभी करत आहोत आणि balajifoundation तसेच देवराई फाउंडेशन यांनी एकत्र येत सुंदर असा प्रोजेक्ट उभा केला. त्यांच्याशी चर्चा करायची आहे, पर्यावरण कसं वाचवायचं आणि माणूस कसा वाचवायचा. देवराई फाउंडेशनचे विश्वस्त ढोले साहेब माझ्यासोबत आहेत. सर, नगरमध्ये कुठं काम झालंय की पहिल्यांदा इकडे आलायत आणि कशा पद्धतीने हे आता इथे देवराई सुरू होती?
इथे एक आष्टीमध्ये एक देवराई झालेली आहे. इथे नगरमध्ये दुसरी देवराई ही महाराष्ट्रातली 382वी देवराई आहे आणि एक एकरमध्ये 121 प्रकारच्या 415 वनस्पती, 515 वनस्पती लावले जातात. त्या लावायचा तो एक नकाशा आहे आणि त्या नकाशाप्रमाणे झाडं लावली जातात. आणि ही जी झाडं आहेत ही पुढे जाऊन जशी पुस्तक लायब्ररी तशी झाडाची लायब्ररी होणार आहे. नंबर 2, सीड बँक. आम्हाला लक्षावधी बी मिळणार आहेत. जर आम्हाला लक्षावधी बी मिळाला तर आम्ही तिथेच एक नर्सरी तयार करू आणि इथे नर्सरी झाली की ह्याच भागामध्ये जे काय आम्हाला ते पुन्हा रोपं लावता येतील आणि शेतीचं उत्पन्न 30% वाढतं, कारण मधमाशा फुलपाखर संवर्धन होतं. आणि ह्या ठिकाणी अशी एक जागा निर्माण झाली की मध्ये एक झोपडी असते नकाशामध्ये आणि ह्या नकाशामध्ये झोपडीमध्ये इथे आपण कुठे सुंदर एक देऊळ बांधू शकता, नॅचरोपॅथी सेंटर बांधू शकता, घर बांधू शकता, शाळा बांधू शकता, इथे अनेक प्रकारच्या करू शकता. किंवा गावामध्ये जे एक बैठक असते ती बैठक सुद्धा गावाची इथे घेऊ शकता की ह्या जागेमध्ये पॉझिटिव्ह एनर्जी फार असते. म्हणजे नॉर्मल जमीन जर 350 एनर्जी असते तर देवरामध्ये 750 एनर्जी, सकारात्मक ऊर्जा असते. ह्या ऊर्जेमध्ये जर मनुष्य आला तर त्याचा स्ट्रेस कमी होतो आणि त्याला चांगले विचार सुचतात. आणि पूर्वी अशाच ऋषी मुनींनी अशा देवरामध्ये तपश्चर्या केलेले आहेत, 100-125 वर्ष सहज जगलेले आहेत. का तर इकडची शुद्ध हवा घ्यायची, इकडचेच पाणी प्यायचे, इकडचेच फळ खायचे. तर अशा जागा आपल्याला गावगाव निर्माण करायच्यात. मूळ देवराई आता कमी कमी होत चालल्यात. मूळ देवराई तर कोणी जगात निर्माण करू शकत, पण ही मानवनिर्मित देवराई आपण प्रत्येक गावामध्ये करू शकतो. आता महाराष्ट्र शासनाने सुद्धा प्रत्येक तालुक्यामध्ये एक देवराई घेऊन संकल्प घेतलेला आहे, त्याच्यावरती पण काम चालू आहे. माझ्याबरोबर माझे मित्र
आणि मी पण विश्वस्त आहे देवराई फाउंडेशनचा आणि सुरेश शिंदे सर पण आहेत.
विश्वस्त आमचे सुरेश शिंदे आहे.
या ठिकाणी ढोले सरांनी सांगितलं की आता महाराष्ट्र सरकार देखील यावरती काम करत आहे. पर्यावरण तज्ज्ञ शेडबाळे सर माझ्यासोबत आहेत आणि उत्कृष्ट लेखक देखील आहेत. देवराई फाउंडेशन म्हटलं की अभिनेते सयाजी शिंदे सर यांचं देखील नाव पुढे येतं आणि त्यांचंही जे काम आहे अभिनय क्षेत्र सोडून पर्यावरण संवर्धन असेल, गाव वाचवणं असेल, अनेक गोष्टी आम्ही बघतोय. हे सगळं एकत्र येऊन कसं काम चालू आहे आणि आज नगरमध्ये हे काम होत आहे, त्याबद्दल काय भावना सांगाल?
बरोबर. सयाजी सरांना आपण सगळेजण जे चित्रपटांमध्ये पाहतो, तर आम्ही असं म्हणतो की रिअल लाईफ मधला व्हिलन आणि रिअल लाईफ मधला हिरो असं खरं तर त्यांचं काम आहे. आणि गेले एक 8 एक वर्षे सह्याद्री देवराई सामाजिक संस्था त्यांनी जी स्थापन केली, त्या माध्यमातून त्यांनी जे काही काम उभं केलंय त्यामुळे खरोखरच आज तो माणूस म्हणजे सगळ्यांसाठीच आदर्श बनलेला आहे. राज्यभर खरं तर त्यांच्याच मार्गदर्शनाखाली किंवा त्यांच्या त्या कार्यातून प्रेरणा घेऊन असंख्य ग्रुप्स आणि असंख्य युवक पुढे येत आहेत. ही समाधानाची आणि आनंदाची बाब आहे. आज आपल्या सगळ्यांनाच मानवजातीसाठी आणि एकूणच आपल्या भविष्यासाठी, आपल्या येणाऱ्या पिढ्यांसाठी खरं तर जंगलं वाचवणं, नद्या वाचवणं आणि एकूणच पाण्याचे स्रोत वाचवणं, जमिनीचा पोत चांगला जपून ठेवण्यासाठी खरं तर अधिकाधिक वनस्पतींची लागवड करणं गरजेचं आहे. आणि त्या माध्यमातूनच सगळ्यांनाच हे आता समजल्यामुळे लोक, संस्था आणि शासन सुद्धा पुढे येत आहे. सरांनी आता ढोले सरांनी उल्लेख केला तसं पर्यावरण व वातावरणीय बदल महाराष्ट्र राज्याचं जे एक डिपार्टमेंट जे आहे, तर त्यांनी सुद्धा ह्यामध्ये पुढाकार घेतला आणि आता नुकतंच त्यांनी खरं तर सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांना पत्र पाठवले. आता 13 डिसेंबरला ते पत्र गेलेलं आहे. 15 जानेवारी 2025 पर्यंत सगळ्यांनी तालुक्याच्या ठिकाणी 1 एकरमधले एक देवराई आणि 10 गुंठ्यांमधले एक घनवन असं उभं करण्यासाठी जागा निर्माण करून द्यायची. तालुका तिथे देवराई, तालुका तिथे घनवन आणि त्याच्यातून पुढे जाऊन वन व्हिलेज वन देवराई वन घनवन असा कॉन्सेप्ट आम्ही त्यांच्यासमोर मांडलेला आहे. ह्यामध्ये देवराई फाउंडेशन घोरपडी पुणे काय करणार आहे, तर ह्या सगळ्यामध्ये आम्ही निस्वार्थीपणे कोणताही मोबदला न घेता त्यांना ह्या सगळ्यासाठी लागणारी रोपं देणार आहोत. आणि त्या रोपां म्हणजे जसं आता ह्या ठिकाणी 382 जी देवराई उभी राहते देडगावमध्ये, अपेक्षा अशी आहे की त्या त्या ठिकाणी ह्या देवराई उभ्या राहून त्यानंतर त्या ठिकाणीच त्याची बीज बँक बनावी, त्याच ठिकाणी नर्सरी उभी राहावी आणि वेगवेगळ्या ज्या काही मनरेगा आणि वेगळ्या आपल्या ज्या काही स्कीम योजना आहेत शासनाच्या त्या त्याला जोडून कशा पद्धतीने त्या त्या ठिकाणी लोकांना रोजगार दिला जाईल. म्हणजे ह्या याच्यामध्ये केवळ पर्यावरणाचं संरक्षण झालं, मला काय, मला रोजगार नाही, माझा अर्थार्जन नाही, तर ते कसं काम होईल? तर हा प्रश्न उभा राहू नये यासाठी अभिजित घोरपडे सर असतील आणि सेक्रेटरी असतील आपले पर्यावरण व वातावरण बदलाचे प्रवीण दराडे सर, हे प्रामाणिकपणे खरं तर ह्याच्यावर काम करतायत, लक्ष घालतायत आणि आम्हाला खात्री आहे ह्या माध्यमातून खरोखरच आपला महाराष्ट्र राज्य आपलं आणि आपला देश पर्यायाने खरोखरच 33% अफॉरेस्टेशन जे म्हणतो, डेन्स फॉरेस्ट निर्माण करण्याचं जे काही आपलं एक उद्दिष्ट आहे, त्याच्या दृष्टिकोनातून हे काम प्रगतीपथावर आहे आणि ते होईल ह्याची आम्हाला खात्री वाटते.
शेडबाळे सर, हा जो देवराई फाउंडेशनचा जो उपक्रम आहे, तुम्ही सांगितलं की ही इतकी मोठी महाराष्ट्रातली देवराईचा एक नंबर सांगितला. एक आखणी काय आहे, आराखडा काय आहे, कशी झाडे लावतायत आणि कोणती झाडे असतायत इथे?
हा फार महत्वाचा मुद्दा आहे हा. खरं तर आपण जर का बघितलं तर ह्या ह्याच्यामध्ये दोन गोष्टी असतात. तर ह्यामध्ये पहिली गोष्ट असते इन सिटू कॉन्झर्वेशन. ज्या ठिकाणी पूर्वी, तुम्हाला खास करून मुलांना, विद्यार्थ्यांना ऐका तुम्ही, तर ज्या ठिकाणी पूर्वी जंगलं होती, ज्या ठिकाणी जी काही ग्रासलँड्स होत्या किंवा ज्या ठिकाणी गवताळ कुरणं होते, तर ती किंवा रायपेरियन झोन ज्याला आपण म्हणतो, रायपेरियन अशी जी काही व्हेजिटेशन होतं ते राखणं, जे गेलेलं आहे ते परत त्या ठिकाणी परत ते गतवैभव मिळवून देणं, त्याला इन सिटू कॉन्झर्वेशन म्हणतात. आणि दुसरा प्रकार असतो तो म्हणजे ex situ conservation. Ex situ conservation म्हणजे अशा विशिष्ट ठिकाणी फक्त मर्यादित स्वरूपामध्ये जास्तीत जास्त डायव्हर्सिटी निर्माण करायची. आपण आता जे काम करत आहोत ते एक्स सिटू कॉन्झर्वेशनचं काम करत आहोत, ज्या ह्याच्यामध्ये लोकांना आपल्या राज्यामध्ये असणारे केवळ देशी अशी कोणती वनस्पती आहे, त्यामध्ये बांबूपासून मोठ्या झाडांपर्यंत सगळे आपण लावतो. आणि त्या ह्याच्यामध्ये साधारणतः आपल्या ह्या देवराईच्या मॉडेलमध्ये 120 जातीची प्रत्येकी 4 अशी साधारणतः 480 अशी ही रोपं असतात आणि ती 10 फूट बाय 10 फूट ह्या अंतराने लावली जातात. 1 एकर जागा म्हणजे साधारणतः 44,000 स्क्वेअर फूटची जागा त्यासाठी पुरते. आणि त्यात मध्ये सरांनी सांगितलं तसं मध्ये बसण्यासाठी वगैरे असं साधारणतः शेल्टर वगैरे असतं, त्या ठिकाणी तुम्हाला येऊन बसता येईल, चर्चा करता येईल, ब्रेनस्टॉर्मिंग करतो आपण ते किंवा इंटरप्रिटेशन सेंटर म्हणून त्याचा वापर करता येईल. अशा पद्धतीची ही संकल्पना आहे. त्या ह्याच्यामध्ये खरं तर क्रीपर्स ज्याला म्हणतो, तिथून बांबू असेल, गवत असेल, इथंपासून छोटी झाडं असतील, मोठी झाडं असतील, असं सगळं आपण त्यामध्ये कव्हर करतो. ह्यामध्ये एकच आमचा उद्देश असतो, तो उद्दिष्ट म्हणजे कोणत्याही परिस्थितीमध्ये परदेशी झाडं ज्याला आपण एक्झॉटिक म्हणतो ही लागता कामा नयेत. पण पुढे जाऊन आमचा उद्देश असा असेल की ज्याला आपण जिओ क्लायमॅटिक झोन्स म्हणतो त्यानुसार आपल्याला ती करायची आहेत. ह्या दृष्टिकोनात आमची वाटचाल सुरू आहे. म्हणजे सह्याद्रीमध्ये असते तर सह्याद्रीमध्ये सह्याद्रीतली, मराठवाड्यामध्ये मराठवाड्यामधली, विदर्भात विदर्भातली, उत्तर महाराष्ट्रामध्ये उत्तर महाराष्ट्रातली, कोकणामध्ये कोकणातली लावायची, ह्या पद्धतीने आम्ही काम करतो आहोत.
90% सर्वसाधारण झाडं सारखी असतात, फक्त 10% वेगळे असतात. ह्यात एक वॉटर बॉडी पण असते देवराईमध्ये, की जेणेकरून प्राणी, पक्षी, फुलपाखरांना पाण्याची सुद्धा सोय व्हावी.
मी विश्वास शिंदे साहेबांकडे येईल. शिंदे सर, आज तुम्ही balajifoundation सोबत काम करताय, काय मानस आहे आणि देवराई फाउंडेशनचं देखील पुढे काय मानस आहे?
हो. हो, आमचा मानस असा आहे की सर्वांनी ह्या कार्यामध्ये सहभागी व्हावं. जास्तीत जास्त लोकसहभागातून जास्तीत जास्त देवराईचं मॉडेल जे आहे ते प्रत्येक गावागावात पोहोचावं. सुरुवातीला आम्ही 1000 देवराईचं मॉडेल ठेवलेलं आहे. आज ह्या ठिकाणी सर्व ह्या ठिकाणचे ग्रामस्थ आलेले आहे. याच्यातून ते काहीतरी प्रेरणा घेतील, ऊर्जा घेतील आणि त्यांच्या गावामध्ये जाऊन आणखी देवराईचा प्रचार आणि प्रसार होईल, ही आमची मुख्य म्हणजे संकल्पना आहे.
माझ्यासोबत या ठिकाणी देशसेवेत सध्या असणारे मेजर शिवाजी पठाडे आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून ते बालाजी फाउंडेशनच्या अंतर्गत काम करतात. मेजर, तुम्हाला विचारायचं आहे की सध्या सुट्टीचा काळ आहे म्हणून हा उपक्रम हाती घेतला आणि देवराई फाउंडेशननं तुम्हाला कसं सहकार्य केलं?
सर्वात अगोदर धनंजय शेटवाळा सरांचे, ढोले सरांचे, शिंदे सरांचे पुण्याहून इथं आले आणि त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार आहे. आम्ही आभारी आहोत. आणि इथं येऊन त्यांनी ग्राउंडवरती आम्हाला हे देवराई फाउंडेशनची जी उभारणी आहे, सॉरी, आपलं ही देवराई कशी उभारावी हे इथं येऊन त्यांनी आम्हाला सांगितलं. तर याचा आता आम्ही या ठिकाणी ही जी देवराई आहे ही 1000 झाडांची ही या ठिकाणी उभी करू राहिलो. आणि राहिला प्रश्न माझा सुट्टीला आल्यावर, तर सुट्टीला आल्यावर असं नाहीये, प्रत्येक सुट्टीवर काम चालूच आहे 7 ते 8 वर्षापासून. त्यामुळे परंतु असं जे घनवन आणि देवराई आपल्या परिसरात कुठेही नव्हती आणि ती या ठिकाणी आता आमचा तयार करायचा मानस होता. तर त्यासाठी धनंजय शेटवाळे सर, ढोले सरांचं आणि शिंदे सरांचं मार्गदर्शन आहे आणि वेळोवेळी आणि त्यांनी स्वतः त्यांच्या देवराईमधून या ठिकाणी आपल्याला रोपं पण दिली आहेत. त्यामुळं आता ही रोपं जगवण्यासाठी आम्ही आता लावून घेत आहोत आणि जगवण्यासाठी आम्ही आता याला ठिबकची सोय वगैरे केलेली आहे. मल्चिंगसाठी ऊसाचं पाचट या ठिकाणी आणलेलं आहे. अशा पद्धतीने आम्ही पण त्यांना ही देवराई एकदम जशास तशी एकदम एक छान देवराई उभी करून दाखवू बालाजी फाउंडेशनच्या वतीने.
आज या कार्यक्रमाला काही विद्यार्थी देखील आहेत, त्यांच्याबद्दल काय सांगाल? काय डोक्यात संकल्पना होती? हे नवीन वर्ष आहे, एक वेगळ्या पद्धतीने तुम्हाला सुरू करायचं होतं का?
आता वेगळ्या पद्धतीने असं सुरू करायचं होतं की आता जसं बालाजी फाउंडेशन तर करतच आहे, तर त्याचबरोबर मी शाळेचे विद्यार्थी यासाठी बोलवले होते की एक नवीन वर्ष होतं, नवीन वर्षाचा एक संकल्प होऊन जाईल, त्यांच्या हाताने वृक्ष पण लागतील आणि ढोले सर, शेडवाळे सर आल्यामुळं, शिंदे सर आल्यामुळं यांना ह्या देवराईचं पूर्ण कन्सेप्ट यांना समजावता येतं, मुलांना सांगतील हे अशा सगळा हा योगायोग होता. त्यामुळं आणि येणाऱ्या काळात ह्या मुलांना जर असं मार्गदर्शन भेटलं तर हे मुलं पण यात पण कित्येक वृक्षप्रेमी येणाऱ्या काळात तयार होतील आणि जेणेकरून ते पण बालाजी फाउंडेशन मध्ये येऊन देवराई फाउंडेशन बरोबर आम्ही सर्व मिळून काम करू, ज्याचा फायदा येणाऱ्या काळात पर्यावरणाला खूप मोठ्या प्रमाणात होईल.
नक्कीच ही संपूर्ण टीम माझ्यासोबत होती. नावातच देवराई आहे आणि गावाचं नाव बालाजी आहे, त्यामुळे balajifoundation हे मेजर काम करतात. खऱ्या अर्थानं आपण आपल्या विद्यार्थ्यांवर, आपल्या मुलांवरती बऱ्याचदा आपली जी संस्कृती असते, आपल्या ज्या रूढी परंपरा असतात त्याचा संस्कार देत असतो किंवा आम्ही केलं म्हणून तुम्ही करा असं सांगतो. मात्र पर्यावरणाने केलेलं आहे, पर्यावरणाने देवराई ही स्वतःहून अंगी भरलेली आहे. देवराई म्हणजे कुठेतरी घनवनामध्ये जी झाडं आहेत तिथे देवाची भावना निर्माण करून त्या ठिकाणी त्याचं रक्षण करण्याची ही भावना अत्यंत पूर्वीपासून आहे. ती भावना आणि ते संस्कार, ती रूढी परंपरा आज आपल्या या मुलांवरती त्यांच्या अंगीकारणं किंवा त्यांना ते शिकवणं फार महत्वाचं आहे की आपल्या संस्कृतीचा भाग आपण शेतकरी असो किंवा आपण कुणी पर्यावरण प्रेमी असो किंवा सर्वसामान्य माणूस असो, जंगलामध्ये एक देवराई असते. ही संस्कृती, ही परंपरा आता मुलांना शिकवणं फार गरजेचं आहे. पर्यावरणाचा वाचवण्याचा आणि पर्यावरण जगवण्याचा संदेश घेऊन नवीन वर्षाच्या तुम्हाला शुभेच्छा देतोय आणि तुम्ही देखील तुमच्या हातानं या वर्षात झाडं लावा आणि संकल्प करा. धन्यवाद.